या बैलाचे मालक जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. अ, नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत, त्यांनी बैल कशा रीतीने संगोपन केला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
सोळा मैदान मारल्यात बैलांनी आणि बिनजोड पंचवीस पंचवीसच्या पंचवीस बिनजोड जिंकल्यात बैलांनी. बैलाच्या जीवावर. बैलाचं काय होतंय, बैलाला बैल पुरला तर गाडी गॅरंटेड फायनल करणार तर करणारच. आतापर्यंत टार्गेट आहे, बैलाला बैल पुरत नाही, विषय असा आहे. तुम्हाला सांगतो, गेल्या वेळेस ह्याच मैदानात किताब, आता परत ह्याला वाटार स्टेशन, गुळूंचे, परत निरावाग, चोराड आणि सातेवाडी, बरेच आहेत असं, अंजनगाव बरेच आहेत अजून. पण असा बिनजोडला जाईन तिथं एकही रेस हरला नाही. प्रमोद उत्तम आठवळे, राहणार खांडज, बॉयसफाटा, तालुका बारामती, जिल्हा पुणे. अं, बैल, आपल्या बैलाचं नाव बाळ्या, खांडजचा बाळ्या. ट्रेनिंगचं तसं काय नाही, आता सध्या तर बैल तर दोन दिवसाला पळायलाच जातोय, कारण आता सध्या टॉप मध्ये पळतोय, त्यामुळे काय अडचण नाही. आणि खुराकाचं बैल आता एकच टाइम खुराक आहे बैलाला, काय असं आपलं पेंड बारडा एवढंच आहे बैलाला. बैल तसं आमच्या आजोबापासूनच म्हणजे घरांशाही पळवायची, पण आमचे पहिले चुलत आजोबा पळवत होते, त्यानंतर चुलत चुलते पळवत होते, त्यानंतर मला नाद लागला. मी बरेच वर्ष म्हणजे पळतोय, म्हणजे चौथीत असल्यापासून मला नाद लागला. मध्यंतरी अं, बंदी होती त्यावेळेस बी बैल होता टॉपचा, पण बंदी असल्यामुळं परत मग तो हे केला, मी घरीच थांबवला. तो म्हातारा झाला म्हणून ह्यो बैल मला गावला, मग ह्यो बैल मी विकत घेतला होता. तसं अवघड आहे, पण आता सध्या घरी तर कोणच नसतं आमच्या, आई वडीलच असतात. आम्ही शनिवार रविवार येतो, आठवड्याच खायला काढून देतो आणि मग तीच करतात संगोपन. आणि जर पायरा झाला तर मी फोन करून सांगतो विजयला, तो असा असा पायरा झालाय, तो बरोबर घेऊन जातो. गाडी असतीच आपली फिक्स, त्यामुळे काय येत अडचण येत नाही. बैल मारतो पण सगळं आपलं लांबनच सगळं व्यवस्था आई वडील ते करतात. आणि सगळं जास्त सहकार्य तर हे विजयच, कारण तो असला तरच बैल आहे, नाही तर काय विषय नाही. बैलगाडी शर्यत मी बारीक असल्यापासूनच लागली, कारण चुलत्यांकडे बैल होते त्यावेळेस आम्ही गाडीत बसून जायचो, शाळा सोडून चोरून गाडीत बसून जायचो, त्यावेळेस लागला. पण ते लागता लागता मग कारण रक्तातच नाद आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. आणि बैलाच झालं सांगायचं तर आता हे आमचे सहकार्य आणि सगळा बैल ह्याच्या हातावर आहे, विजय पाटोळे, त्याच्याशिवाय बैल कुणालाच धरून देत नाही.
तो असला तरच बैल बाहेर येतो, नाही तर विषय नाही. नाही तर बाकीचं सगळे बाळ्या ग्रुपचे सहकार्य आहेत आणि सगळ्यांचा आशीर्वादाने बैल पळतो. त्याचे फॅन फॉलोअर्स भरपूर आहेत, त्यामुळे काय अडचण नाही. छोट्या ड्रायव्हर माळेगावकर असतात, परत सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकर, धुऱ्या ड्रायव्हर आणि एक पप्पू ड्रायव्हर कोताळे. आणि मग कवा कवा अडचणीला जर सुट्टी मेकरच कवा कवा बसतो, कारण बैल त्याच्याच हातावर आहे, त्यामुळे सोडाय कोण नसतं, पण काहीतरी ऍडजस्ट करून सोडतो. बैलाने प्रसंग म्हणजे आपल्या कवा नावच पडून दिलं नाही बैलाने. बैलाला बैल पुरला, बैल फायनलला राहिला म्हणून समजायचं. आणि अशी आठवण की आता आमचं इच्छा होती ह्याला आपले पुसेगावच्या मैदानात, पुसेगावच्या मैदानात पायरा झालता. आदल्या दिवशी दुपारनं पायरा फुटला, तर पायरा मिळत नव्हता अचानक. तर एक आपले चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नकऱ्यावाले त्यांना एक फोन केला, मग त्यांनी ऍडजस्ट करून दिला. बैल होता मापातच, पण गट पहिल्याच गटात पहिल्याच गटाचा मानकरी. पण तिथलं आदर्श म्हणजे आदल्या दिवशी पायरा फुटून बैलांनी त्याची धमक दाखवून दिली त्या बैलवाल्याला बी. आणि सीमित तो बैल पुरतोय तर गाडी फायनलला राहते. ती आठवणीतलं मैदान आहे, कारण आदल्या दिवशी पायरा फुटून पायरा मिळणं म्हणजे जोक नाही. त्यामुळे ती मैदान आठवणीतले आणि पहिल्याच गटात पहिल्याच गटाचा मानकरी झाला तो. इरशिरी येते बैल अजिबात गाडीवर जर असला बैल तर अजिबात पुढे पासच कर करून देत नाही. कडनी एकाच खांदे उजवीचा फिट आहे, पण कडनी येऊ नाही तर काही येऊ, बैल फिट तर फिट. नाही कसं त्यांनी बी फोटो पाठवलं होतं बैलाला लागलं म्हणून, पण पवनी घालताना काहीतरी लागलं होतं. पण त्यांनी अगोदर तरी ज्यावेळेस पवनी घातला त्यावेळेस तरी सांगायला पाहिजे होतं, अचानक सांगायला नव्हतं पाहिजे. कारण का मानाचं मैदान असतं, ज्याची त्याची आशा असती की बाबा पुसेगावचं हिंद केसरी व्हावं असं व्हावं. त्यामुळं आमचा तो जो बैल असता तर गाडी हिंद केसरी झाली असती. पुढील म्हणजे आतापर्यंत तो काहीच ठेवले नाहीत अपेक्षा. त्यांनी असं नाव केलंय की विषयच नाही. आतापर्यंत पायऱ्यासाठी फोन इतकं येतात की विषयच नाही, भरपूर फोन येतात. पण आता मी बी ऍडजस्ट करून देतो, लोकांनी बी वाईट समजून घेतलं पाहिजे पायऱ्यासाठी. आता थोडा टॉप मध्ये पळतोय बैल, त्यामुळे काय अडचण नाही. आता बी गाडी भरपूर फरकाने बसली, त्यामुळे काहीच अडचण नाही. बैला बैलाला बैल पुरला, गाडी लावणार बैल. आपलं काय एकदा हिंद केसरी व्हावं एवढंच स्वप्न आहे आपलं, पण बघू आता काय होतंय. तसं सगळे स्वप्न त्यांनी पूर्णच केलाय, काय अडचण नाही.
तुमच्याकडे हा एकच बैल आहे का?
हा एक बैल आहे आणि मी एक गाई सकाट वासरू घेतलं होतं, ती एक आहे घरी. पण त्याला काय होतं ह्याच्यामुळे त्याला बघता येणार नाही, पण घरी आहे एक वासरू नंद्या म्हणून आहे.
ह्याच्याच टाकात नाही वास नाही. त्यांनी जरी बैल पळत असला तरी हुरपळून जाऊ नये आणि व्यवस्थित पैर करावं. आणि जी एकदा कुणाला जबान दिली ती तोडू नये. मग तो कसला पायरा असो किंवा गाडी पडत असो किंवा मरत असो तरी पण एकदा जबान दिली तुटू नाही. नाही तर आत्ताची लोक काय करतात, अर्धा तास फोन केला पायरा फिक्स झाला की लगेच अर्ध्या तासात दुसरा करतात. त्यामुळे नवीन लोकांना सांगणे की बाबा हुरपळून जाऊ नका, बैल पळत असला तरी संयमाने खेळा आणि सग सगळा नाद करून सगळं करा की नोकरी ही काय घरचं बघून तो काय नाद असा सोपा वाटतो असा नाही. नाही नाही छंद म्हणून आर्थिक गणित ह्याच्यात काहीच नाही, फक्त नावासाठी असतं शर्यतीचा छंद, असा काही विषय नाही की ह्याला मिळतो त्याला मिळतो. आता एखाद्या गोरगरिबाचं जर जास्त पळत असलं वासरू बाबा पन्नास लाखाला किंवा पंधरा लाखाला सात लाखाला ऐकलं तर त्याचं काय गरीबाचं बाबा घर चालतं असं होतं. त्यामुळं जेणेकरून हे पण तसं शक्यतो नावासाठीच आहे, आर्थिक असं काही नाही. आणि पैशाकडे कोण काय बघत नाही, फक्त नावासाठी आणि बैल पळतो त्यासाठी मालकासाठी एवढंच.